इकडं आला पाहिजे नाही कडी कपारी.
ए अरे पण तू नाही दिसणार, तसं नको करू.
जास्त तिथून जाय.
नाही तुमचा काढतो ना.
अरे
हा हा
तिथे चला फोटो काढा,
त्याच्यापेक्षा एक व्हिडिओ काढ चिडून.
हा व्हिडिओ काढ गोलू.
तिथे चला फोटो काढा आपण. ओय
तिकडे काढ. हा
इकडे बघा नाही तर मग
कढीपत्ता टाक.
ते पण ग्रुपला पाठवायचं.
या इथे या
आमचे
हा
रोशा, कढीपत्ता टाक, इथे या फोटो काढा.
एवढा 5 किलो मटण आणि टमाटे, आता हे कांदा आणि कांद्यात आता टाकला कढीपत्ता
ग्रुपला पाठवायचं. हा
अरे तो बोला ग्रुपला दिसत नाही.
आहे ना.
मिरच्या घे ना, मिरच्या घे ना.
लाल करा रे.
थांब नको करू, नको ना, थांब तू थोडं हा फोडून दे.
अरे फक्त पैसे ए मै
ते पुरा टाकायचं का?
इकडे एक नजारा.
बायको
एक नंबर राहत
मसाला ना वरतून टाकायला लागेल ना.
ए मै बायको म्हण त्या बाया नाही का
कोणतं ह्या? धनिया पावडर आहे.
आमचे दामाजे आता भुजू राहिलेत.
तिला ठेवलं अहो काय तुमची आता हे पार्ट्या करायची वय आहे का? मला काय माझं जीवन आहे तर मी पार्ट्या करेन. मला हाय इंडिया नाही मग काय तुम्ही काय त्या पोरा सोरा म्हणून तुमचे एवढे झाले.
आणि इकडे भात केलंय,
अरे म्हणून काय झालं बा?
टोप भरून भात.
फोडून तो
इथे आला ना पार्टीला.
आवरा मटण.
ए सगळे नको फोटो टाकायच्या नंतर वरतून टाकायला राहू दे, मग त्याला मजा येते खायला.
हा ना. का रे इथे आलं?
आहे का नाही रे?
इथे आण.
हा
तू कोणत्याच गोष्टीला नाही म्हणत नाही का रे?
हा हा
विषय आडे
ए मी तसंच आहे इजरासारखा का रे?
ए रोशन फाटा पुढं कर.
नाही खरी.
हा त्यांना रोज सांगला मला लगेच मी तयारच झालो.
पुढं कर रोशन, फाटा पुढं कर ना
बायको म्हणून काही एन्जॉय करायला काय पार्ट्या करायला जात्यात. ए मला गपची बस, मला जायचे.
हो हो,
हा वाईट तर नाही ना, दारू पिया नाही ना जात ना विषय नाही.
नाही नाही, चांगलं कामासाठी इकडं काही नाही.
यायला मला 200 रुपये दिले बायकोला दारू.
हे बाय तिला मी नाश्त्याला आणून दिला का रे बा, खाऊ आणून दिला तू खाय, आणि अजिबात आपल्याला बोलायचं नाही. मग साईनातलेले आवडते अशा पार्ट्या वगैरे.
मग जाय ना होय ना.
इकडे बघ तुषारा.
तुला खायची
थांब भाऊ, 2 मिनिटं थांब तुषार,
हाय यश भाऊ,
2 मिनिटं थांब, तू नंतर टाकते काय काय.
यश भाऊ.
हा कोंबडीचा पाय काय ठेवलाय?
डोके बोलायचं रे द्यायला. इकडे हे पाय आणलं ते, हे इकडे आणलं ते.
कोंबडीचा पाय आहे का काय? अरे हा इकडे दिसत हा.
ए तुषार टमाटर टाकते.
आता टाका टमाटर,
ए
काढू
हे लाकडं पुढं कर ना दामाजी.
अद्रक, ए अद्रक ठेसायला लागतो का रे?
रे दा, इकडे बघ ना.
नको ना, अद्रक लसूण पेस्ट आहे ना, पेस्ट आहे ना,
ए रे दा,
ते दे ना टाकून, ते पण दे टाकून.
आणि म्हणजे अर्ध
रे दा,
त्या बारीक करा ना मग.
नको नको एवढं नाही राहायचं, चिकट होऊन जाईल
हा चांगलं नाही लागणार त्या.
थांब थांब, मग तुकडे काढून दिलं घे.
जास्त.
मध्ये कधी खावा लागत त्यांना.
हे नाही घेतलं काढून बोलता पुढे.
काय अनिल भाऊ
नाही तो नाही वेगळे.
हे आमचे रे दा सगळ्यात भारी स्वयंपाक बनवणार रे.
ब्लॉक मास्टर
त्याला अजून ठेवलंय का?
हा
नाही नाही बरोबर सगळं मसाले ना 2 पुड्या वरतून टाकायच्या, चिकन शिजत आले नको थांब.
सगळा वाचला का? बरोबर आहे.
नाही रे कांदा पटकन येळतोय, थंड याच्या टाकला
हा मग
कांद्याचा नाही चांगला पाणी होऊ दे ना.
का मग त्या होत नाही ना पटकन.
तुषार तू ना वाडी कामाला जातोय पण तू मारणार बुंड्या माग रे जा रे
काय रे दा,
इजरा फोन आणायला होता तो
एकदा तरी.
हा ना तिकडे फोटो काढायचा ना एक.
हा ना ग्रुपला पाठवायला आपल्याला फोटो.
या जास्त बोला
मग ह्यांच्या काय आहेत ना.
ए चिकनचं पाय सुनिया, हे चिकन बिकन एवढा व्हिडिओ काढून घ्यायचा, तिकडचा थोडा निसर्ग 5 मिनिटाची घ्यायची
आहे, रोशनचा आहे ना.
अरे कढी पत्ता वरतून टाकला ना ते.
बस.
म्हणजे
तिकडचा सीन
टाकला कडे
कोथिंबीर कोथिंबीर.
घ्यायचा पहिले.
गोळ्या धूर लागल होत्या.
त्याला ब्लॉग बनवायला लागला.
गोळ्या इकडे ये, त्याला बसव इकडं.
होते तिकडून गोलू
आमच्या आचारी रवींद्र भोईर.
हे फाट्या लागतील हा पोरणो, एवढ्यात नाही होणार.
आहेत ना फाटे ह.
इकडे एवढा डीक पडलाय तरी फाट्या लागतील.
अहो त्या बारीक बारीक तोडा.
होय.
त्या रागात वाचून द्यायचं रे, ते काय ठेवलंय रे?
ए यार, आपण जंगलात आलोय.
ए बबल्या.
ये इकडे बाहेर बघ.
माशांचा काय आहे?
ए दातू, हे कर ना.
काय रे?
ए हा म्हणतोय.
माशा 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 दंगड.
ए माशा, ए पत्रावळी टाका त्याच्यावर, पत्रावळी
बोले. ए
त्या तोंडात काय बोटा घालतो?
टाका ना. टाक, टाक, टाक.
तुला ये फाटा लावा.
खाली हात कर.
हे आमचे नळू दादा.
दे टाकून देऊ.
पतोळ्या वायरा घालू आपल्या, बाकीच्या राहू द्या.
हा काय रे, वरून टाका मासे नको
रोशन, ये फेकून, हे फेकून द्या.
कोथिंबीर किती?
त्या रागात दे टाकून.
रोशन, हे रोशन.
ए टाकायचं नाही त्याच्यात टाकायचे.
वरतून टाकू ना.
तुमच्या बापाने पाहिलाय का?
काय?
त्या रागात म्हणते त्या टाकायची.
नाही
नको रे.
कोणी खात नाही
रे, कोण आम चावलाय?
नको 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 टाकू.
खात, काही चावलं ते.
कोण ठेवला दामाजा ना का?
रक्ती नाही.
त्याला लागत आहे.
त्याच्या टाकायचे त्याला.
नाही त्याच्यात नाही, अलग अलग आणलंय.
त्याला काहीतरी करायचं असं, जाऊ दे.
त्याला उपक्रम करायचे,
तुम्हाला लागत आहे तर राहून द्या ना मग.
प्रयोग करायचे मामा.
अहो
अरे एक चेक कोण कुठं
अरे
रक्ती कायला म्हणते
काय
तसं धरू काय रे तू थोडा हा.
आपण
का? तुम्हाला त्या कॅरेटचाच वजन वाटलं ना?
<laughs> नाही, त्या झिरो केलता ना, झिरो
ती जाळी लई मोठी ठेवली हा.
काय झालं रे?
केलता.
मोळ आलाय, तुम्ही काही केलं इथं गागा जपाय मोळ आलाय.
आपण आलो इकडे.
ए ए आव त्या वाजवा. ए ती नुसतं वजन भात त्या पळा इकडे, पळा इकडे त्या पळून.
बरं थांब.
आमची मंडळी सगळे पळू राहिले, मोळ आलेला आहे म्हणून. आग्या मोळ आलेलं आहे, सगळे पार्टीवर राहिले.
एक काम करा, थांबा थांबा, सोड नका. अरे तुम्ही सांगा तर.
ते संजय मामाच्या मांग मासे धावल्यात.
संजय मामा, सोड नका.
हलू नका.
ए, रम्या, दामू, थांब. एक काम करा, तुम्ही उचलून आणा त्या. मी पहिला सांगा काशी इकडं करा, लवडे तिकडे गेलं.
रोशा, तो कुठून आणता चिकन इकडे?
आमच्या इकडे झाला मॅटर.
आणि नको आणि नाही तर राहू दे त्या खरी.
रम्या, उचलून आणा इकडे त्या.
हा.
हे मासे कसे फिरू राहिले. जुरामळ आल्या.
बबल्या, ए बाबुल.
अरे माझी चप्पल राहिली. अरे आल्यात का सगळे इकडं? ए हलवा ना हलवा, रैदा उलट ज्ञान.
ए रे जाय पटकन.
आता पाहिजे.
मासे उतरेल त्या. हे घेता का मग तिकडं?
मटणाचा वास लागला का काय यांनी?
हे घेता का तिकडं?
हे होता मोकर येऊ राहिले रोश.
हे उचल्या.
पोरं आणि घे ना अंडे.
ते हे घ्यायला काहीतरी दे ना.
आणि
त्याच्यात चिकन कोणाचं रोशन? चिकन आणेल ना.
ए, पण त्याचा लक्ष कोणी टाकत नाही ना.
त्या कुत्रा खाऊन गेल ते चिकन.
अरे मी अर्धे आणली, पण ती एक माशी पुरी 90 नवे मांगा आली, त्या तो पळत आलो.
असे कुठून आणले तू कुठून आणले?
इकडं थोडं वरती आणली ना.
अंडे त्या घेऊन तर पळा लावड्यासारखं चालेल इकडे अंडे गाडी.
भात आणला.
शतकाव हो चालेल परत.
भात घेऊन जा इडून बापले.
मी सांगा घेऊन आलोय. मी चावली तर.
हा नेतो.
त्याचा ध्यान नाही केलं ना आपण काय मोळ उठला असतो काय ना.
अरे मी तरी पहिल्यांदा पडलो, मला तुम्ही चुकीची केलं, इथं पेटवलंय. मी राहिला पहिलाच पडलो का नाही का?
अर्धाच मसाले घेऊन पळालो.
आणि याच्या आधी आम्ही केलं केलं तेव्हा नाही काही.
असेल खाली काहीतरी. अरे या किती आल्या.
मी काय म्हणतो, चला त्या बाकी घेऊन ये, चला. चावली तर चावली का नाही काय नाही चला.
जा रे जा.
ए मग चावल्या बाय, दोन चावल्या कपाळाला नेमका.
मग कानाच्या चावली.
ए अरे त्या मटण घेऊन राहिली ना, मला ते काही टाकता आलं नाही ना, त्यामुळे होती गोळा झाल्या
मी त्या बात घेऊन घेतला तवा.
मग अर्धा चिकन ज्याच्या हातात मटण त्याच्यात मागे धावत आहे.
म्हणून चावल्या त्या. हा
बबल्या इकडे.
ज्याच्या हातात चिकन आहे त्याच्या मागे धावत आहे.
म्हणून
चिकन करणार का?
ए नाही नाही, चिकन नाही खाते.
काय कुठून होत आला आपण वरतीला खाली येते.
तिलाच तिलाच खाली येलो बाबा कपड्याला.
एवढे मोठे छत्री
अरे यावाल्या वाटली त्या माळा शिरशी.
ए पण एवढा झाला तेव्हा नाही नाही आता कसं काय?
आता दूर जास्त झालं.
जरा मग उठला नाही. मला गोली तर नाही शेंडीच्या भेंडीच्या चावल्या दोन.
कोण कोणाचे चावले अजून?
मग मी चार पाच मारून टाकल्या दिल्या पा.
लवकर झाटे. तुझ्या कुठे चावले?
कुठं कुठं चालले मलाच माहित नाही, फक्त आले ते कोणत्या पत्रावर येत असं.
काय चावते?
नाही रे, मग का ते मटण नव्हता ना म्हणून त्या गोळा झाल्या ना, आणि त्या चढाईवर चावल्या,
कट्ट्या बंद कर.
वशा कुठे गेला?
मला काहीच करता नाही आला.
तू बस ना. ए बस ना, काय नाही खातो.
हे काय रे?
त्याला खायचं नाही ना.
हा त्या नाही खात ना.
त्याला खायचं नाही ना येऊ.
का बरं?
काय आता नाही, लय सहकार्य केला, धन्यवाद बरं का. नाही खरं ना, कोणी येणार पण नाही, म्हणजे काय गरज आहे तिकडे, आहे का नाही?
धन्यवाद विजू.
नाही पण मग त्याला पोरांशिवाय आवडतही नाही, तो पोरं म्हणजे घेतो असं.
घे जा खाऊन मर्दे. रस्सा पाणी.
6 वाजलं ना. अरे 6 वाजलं ना.
12 वाजलं नाही ना पण.
रोशन.
चिकन आलं का नाही मला?
चिकन आलं ना.
रोशाच्या फोनमध्ये काढतो ना मंडळी.
हे जमाना खा घाई नको करू आता हा. ते खरंच.
असा पत्रवळीचे एकेकाच्या जवळ नेऊ दे.
हा असा मधून ग्रुप मारायचा.
पाहून का हे अशी.
बरोबर फेरी मधून मारायची.
माकर.
टोपाचा काढायचा.
इकडे लागा रोशन.
तर तू त्या मागून येईल खाऊन, नाही तर त्याला गेलो खाऊन.
पण टोपात मोबाईल पडेल असं नको करू हा.
हे बरोबर पाय ना तू.
मोदी माझ्या बरा डायलेक्ट मारताय.
ए पळा पळा मासे आले.
ए रोशेवर पाय रे.
प्युअर ठाकूर सोबत आहे, गलूल बिलूल गाय दाखल.
बबल्यावर पाय.
कोण कोण?
रस्या रस्या रस्याला जर आम्ही दोघं गेलतो मागून कर ना रस्या आणि गेलो असतो का?
जेव्हा ये.
वर पाय नळ्या.
कोण आहे रे? नाही आले आले का नाही?
ये अरे.
आम्ही गेलो तेव्हा.
याला मटण दे ना वाढवून वाढ.